अशा व्यवसायाची कल्पना करा जिथे स्वतःचं दुकान नाही, माल साठवायची झंझट नाही, तरीही ऑनलाईन पैसे कमावण्याची संधी आहे. वाटतंय ना अशक्य? पण हे शक्य आहे. आज आपण ड्रॉपशिपिंगच्या जगात डोकावणार आहोत. एक असं बिझनेस मॉडेल जे बरोबर हेच वचन देतं. जरा विचार करा, जागेचं भाडं नाही, दुकान चालवायचा खर्च नाही, सगळा व्यवसाय फक्त एका लॅपटॉपमधनं चालतोय. म्हणजे आपलं पूर्ण शॉप आपल्यासोबत कुठेही, कधीही. इंटरेस्टिंग आहे ना? आणि एवढंच नाही तर माल विकत घेऊन तो साठवून ठेवण्याचीही गरज नाही. म्हणजे स्टॉक विकला नाही तर काय होईल, ही सगळ्यात मोठी डोकेदुखीच संपली. आश्चर्य वाटलं ना? याच भन्नाट मॉडेलला Dropshipping म्हणतात. तर मग ही संकल्पना नक्की आहे तरी काय? चला, एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया की हे Dropshipping काम कसं करतं आणि आजकाल ते इतकं लोकप्रिय का होत चाललंय. Dropshipping म्हणजे एक स्मार्ट ऑनलाईन बिझनेस. यात आपण ग्राहकांना वस्तू विकतो, पण त्या वस्तू आपल्याकडे नसतात. म्हणजे जेव्हा कोणी आपल्या वेबसाईटवरून ऑर्डर देतं, तेव्हा एक पुरवठादार ती वस्तू थेट ग्राहकापर्यंत पोचवतो. आपण फक्त मधली व्यक्ती असतो, वस्तूला हातही न लावता. हे सगळं ऐकायला थोडं खिचकट वाटू शकतं, पण चला एका सोप्या उदाहरणाने हे समजून घेऊया. समजा आपल्याला एक स्मार्ट वॉच विकायचा आहे, तर ही पूर्ण प्रोसेस कशी दिसेल ते पाहू. सगळ्यात पहिली पायरी, आपण Shopify किंवा Meeshoसारख्या प्लॅटफॉर्मवर आपलं एक छानसं ऑनलाईन दुकान उघडतो. तिथे विकायला असलेल्या स्मार्टवॉचचे भारी फोटो आणि सगळी माहिती टाकतो. आता बघा, एका ग्राहकाला आपलं ऑनलाईन दुकान दिसतं आणि त्याला ते स्मार्टवॉच खूप आवडतं. तो 1999 रुपये देऊन ते घड्याळ विकत घेतो आणि ऑर्डर कन्फर्म करतो. ग्राहकाची ऑर्डर आणि पैसे मिळताच आपण आपल्या पुरवठादाराला संपर्क करतो. त्याला सांगतो की एक स्मार्टवॉच हवंय आणि त्यासाठी आपण त्याला 999 रुपये देतो. सोबतच ग्राहकाचा पत्ताही देतो. आणि खरी गंमत इथेच आहे. तो पुरवठादार ते स्मार्टवॉच थेट ग्राहकाला पाठवून देतो. आपल्याकडे आले 1999, आपण दिले 999. म्हणजे वस्तू विकली गेली आणि आपल्याला सरळ सरळ 1000 रुपयांचा नफा झाला. आता हे मॉडेल किती फायदेशीर ठरू शकतं याचा अंदाज आला असेल. मग मनात प्रश्न येतो की स्वतःचा Dropshipping व्यवसाय कसा सुरू करायचा? चला तर मग त्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या पायऱ्या पाहूया.
सुरुवात करण्यासाठी या 5 सोप्या पायऱ्या आहेत. पहिलं, एक विशिष्ट क्षेत्र निवडा, ज्याला निश म्हणतात, जसं की फिटनेसशी संबंधित वस्तू किंवा घरगुती सजावटीच्या वस्तू. दुसरं, Shopifyसारख्या प्लॅटफॉर्मवर आपलं स्टोअर बनवा. तिसरं, AliExpress किंवा IndiaMart वेबसाईटवरून एक चांगला पुरवठादार शोधा. चौथं, Instagram आणि Facebookवर जाहिरात करून लोकांपर्यंत पोहोचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाचवं, ग्राहकांना चांगली सेवा द्या.
अर्थात कोणत्याही व्यवसायाप्रमाणे ड्रॉपशिपिंगच्याही दोन बाजू आहेत. याचे काही फायदे आहेत तर काही तोटेही आहेत. कोणताही निर्णय घेण्याआधी दोन्ही बाजू समजून घेणं महत्त्वाचं आहे.
याचे फायदे तर स्पष्टच आहेत. खूप कमी पैशात सुरुवात करता येते, स्टॉकची चिंता नाही आणि जगात कुठूनही काम करता येतं. पण दुसरी बाजू अशी आहे की यात नफ्याचं प्रमाण थोडं कमी असू शकतं. कधीकधी डिलिव्हरीला जास्त वेळ लागतो आणि वस्तू थेट पुरवठादाराकडून जात असल्यामुळे तिच्या गुणवत्तेवर आपलं नियंत्रण नसतं. थोडक्यात सांगायचं झालं तर Dropshipping हा फक्त पैसे गुंतवण्याचा खेळ नाहीये, तर हुशारीने काम करण्याचा व्यवसाय आहे. इथे योग्य वस्तू निवडणं, मार्केटिंगची योग्य रणनीती वापरणं आणि ग्राहकांना सांभाळणं या गोष्टी जास्त महत्त्वाच्या ठरतात.
तर मग विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की या इन्व्हेंटरी फ्री व्यवसायात यशस्वी होण्यासाठी लागणारी रणनीती आणि हुशारी वापरण्याची तयारी आहे का? कारण इथे फक्त कष्ट नाही, तर स्मार्ट काम करण्याचं आव्हान आहे.